नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता 9वीच्या वर्गाची सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 2ची second term examination question paper उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही क्वेश्चन पेपर एकूण 40 गुणांची आहे आणि वेळ हा 2 तासाचा देण्यात आलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच आपण सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 2ची second term examination question paper video upload केलेला आहे. दोन्ही प्रश्नपत्रिका याच वर्षीच्या आहे. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता 9वी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि ती प्रश्नपत्रिका देखील अभ्यासा. पहा, काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. Question 1A, write only correct alphabet of statement. 5 मार्क्ससाठी आहे. बघा, जे योग्य उत्तर असेल त्याचे अल्फाबेट तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचे आहे. फर्स्ट जे स्टेटमेंट आहे त्याचे बी ऑप्शन करेक्ट आहे, रूट. सेकंड स्टेटमेंटचे बी ऑप्शन करेक्ट आहे, DNA. Third statement त्याचे ए ऑप्शन करेक्ट आहे, सायटन. फोर्थ स्टेटमेंट त्याचे डी ऑप्शन करेक्ट आहे. फाईव्ह स्टेटमेंट त्याचे बी ऑप्शन करेक्ट आहे. क्वेश्चन 1मधील B question, answer the following question. 5 मार्क्ससाठी 5 क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला लिहायचे आहेत. पहा, आपण त्या ठिकाणीच उत्तरं लिहून घेतलेली आहेत. सेकंड आहे स्टेट ट्रू ऑर फॉल्स, त्याचे इथे ट्रू. थर्ड आहे find odd man out. 4 नंबरचा question, answer in one sentence. What is the weight of brain in adult women? 1300 to 1400 grams. आणि 5 आहे गिव्ह नेम. नंतर आहे क्वेश्चन 2मधील A question, give scientific reason any 2, 4 मार्क्ससाठी आहे. 3 क्वेश्चन दिलेले आहेत, कोणत्याही 2 क्वेश्चनचे आन्सर आपल्याला लिहायचे आहे. आपण फर्स्ट नंबरचा जो क्वेश्चन आहे त्याचा आन्सर पाहू. पहा, या ठिकाणी आन्सर देण्यात आलेला आहे. थर्ड नंबरचा जो क्वेश्चन आहे त्याचा आन्सर पाहू. पहा, या ठिकाणी आन्सर देण्यात आलेला आहे. त्यानंतर आहे क्वेश्चन 2मधील B question, answer the following question any 3, 6 मार्क्ससाठी आहे. 5 क्वेश्चन दिलेले आहेत, कोणत्याही 3 क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचे आहे. बघा, सेकंड नंबरचा जो क्वेश्चन आहे कंप्लीट the box, या ठिकाणीच आपण ते बॉक्सेस कंप्लीट करून घेतलेले आहेत. त्यानंतर 5 नंबरच्या क्वेश्चनचे आन्सर पाहू. पहा, या ठिकाणी त्याचा आन्सर देण्यात आलेला आहे.
त्यानंतर आहे question 3, answer the following question any 5, 15 मार्क्ससाठी आहे. पहा, त्या ठिकाणी 7 क्वेश्चन दिलेले आहेत, कोणत्याही 5 क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचे आहेत. फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर पाहू आपण. या ठिकाणी आन्सर देण्यात आलेला आहे. त्यानंतर थर्ड नंबरचा क्वेश्चन बघा, राईट शॉर्ट नोट ऑन, या ठिकाणी आन्सर देण्यात आलेला आहे. त्यानंतर फोर्थ नंबरचा क्वेश्चन, त्याचा आन्सर पाहू. 5 नंबरचा क्वेश्चन डायग्राम काढायचा आहे. पहा, अशा पद्धतीची आकृती तुम्हाला त्या ठिकाणी काढायची आहे आणि आकृतीला नावं द्यायची आहेत. त्यानंतर आहे 6 नंबरचा क्वेश्चन, त्याचा आन्सर पाहू. पहा, या ठिकाणी आन्सर देण्यात आलेला आहे. पहा, एकूण 7 क्वेश्चन होते, त्यापैकी आपण फर्स्ट, थर्ड, फोर्थ, फिफ्थ आणि 6 नंबरच्या क्वेश्चनचे आन्सर अभ्यासले आहेत. Question number 4, answer in detail any one, 5 मार्क्ससाठी आहे. 2 क्वेश्चन दिलेले आहेत, कोणत्याही 1 क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला लिहायचा आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता 9वीच्या वर्गाची सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 2ची क्वेश्चन पेपर अभ्यासली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.